सानू, काय झालं?
मासे पकडू. कुठची आली?
नाही, बरोबर आहे.
सध्या ही बाटलेन मासे पकडूची पद्धत लय फेमस हा. तुमच्याकडे पण मासे असेच पकडतात काय? माका कमेंट मध्ये नक्की सांगा हा.
सानू, त्या दिवशी इल्लास तेव्हा किती भेटलेलं गो?
मग भेटलेले.
आम्ही मागच्या टायमाक किल्लेलो ना तेव्हा थोड्या वेळात मॉब मासे धरलेलो, पण आज आमच्या मिठबावच्या नदीतले मासे लयच हुशार झालेले दिसतात.
माझी तुझी चालता जाता.
काल झालेल्या पौर्णिमेच्या उधाणामुळे पाणी लयच पसारला, त्यामुळे मासे पण हकडे तकडे पसारलेले होत असा वाटता. एवढ्यात आमची माशान पिशी भराक होई होती. माका मासे मिळत नाही ह्या बघून मम्मी पप्पा पण मासे पकडूच्या मोहिमेत सामील झाली. अर्धा किलो पीठ संपला. जागा पण बदलून बघितलो, पण मासो काय एक मिळालो नाय. बाटलेचो प्रयोग अयशस्वी होता ह्या बघून आम्ही दादा काकाच्या होडयेतना मासे पकडूक चललो.
उपयोग डेंगू हा. हे बघा, हय आमका उतरले उतरल्यामुळे भेटले. म्हणजे पुढे आता आमका काय काय भेटा ते सांगता येऊचा ना. हा बघा, हा काय भेटलं?
काय काय म्हणतो सानू का?
काउंदरा.
कसा लागतंय? मस्त.
भारी लागता.
अरे तू आहे तर चल, भिजान देता आता, चल.
बस, हय हय बस बस, त्या होडयेत बस.
नाही तर काय काय सांगणार तुका.
हय हय बस.
रिव्हर नाही पुढे. मी थंय तोंड करून बसू.
हय जाळा लावता दादा.
जाळा थेली की कडे त्याच जाग्यार जाते मासो मिळत अशा.
सानू, घट धर.
मोबाईल वर पाणी उडवशी.
पण खोल आला पाणी.
आमचो मिठबावचो नदी किनारो बघा किती शांत आणि सुंदर असा. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज आणि गारगार वारो ह्या माका लय आवडता.
बहुतेक ढग इले, कदाचित पाऊस पडतलो. पाऊस पडलो तर मजा येतली. मी पाण्यात पण भिजतलय आणि पावसात पण भिजतलय.
हं, तू भिजशी, आमचं काय? तू कपडे आणलं.
तुम्ही रवा होतो ना.
सानू, आपलं मिठबावचो खाडी किनारो आहे ना, तो वेगवेगळ्या पक्ष्यांसाठी ना प्रसिद्ध हा.
हा. होय.
हा, ठराविक सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी हय आणि वाड्याच्या खाडी घेतात.
पोपट पण येतात.
सगळे येतात.
दादा काका आता कांडाळ टाकूक सुरुवात करतत.
होडी ना करंट दगड दगड जाता.
आता तरी माशांनो जाळ्यात येवा रे आमच्या.
थांब बाय, मी धरलोय ना.
हा सोड.
सोडू?
हा.
पप्पा, तू पाण्यात पाण्यात कशी किरण पडली सूर्याची.
हम्म.
पाण्यात बघितलं तरी डोळे झापतो.
यो बघा किनाऱ्यावर ढगांचो आणि सूर्याचो खेळ किती मस्त दिसता.
पायी झाडा कसली होत.
ती जमिनीची धूप असता ना, ती थांबवतात.
हा.
एक सुळो भेटलेलो पण तो बारको होतो म्हणून मी दादा काकाक सांगितलंय की तेका सोडून देवा. होडयेत बसान बसान माका कंटाळा येलो म्हणून मी पाण्यात पेवाक आणि पोवाक गेलय.
तुका दादा काका मदत करता काय सानू?
होय. अरे होय होय.
हा काढ काढ आणि तू फोटो काढ त्याचो.
सानू सानू कोण माहित होतो?
कोण?
ते गरंगाटो म्हणतात का गरंगाटो.
ते पाण्यात होते खरे ते.
हम्म.
मी होतो फडफडत. कसं काढायचं जायचं आहे
दादाकडनं शिकान घे.
चावात बिवात.
<laughs>
कसं चावा हे बघ, असं डोक्यात धरायचं ते.
ह्यो एक गरगाटो भेटलो पण एकाचा काय करणार म्हणून मी तेका सोडून दिलंय. आता काळोख पण पडाक लागलेलो आणि पावसाची पण लक्षणा होती. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे दादा काका खोल नदीत मासे पकडूक जावचा होता. आज काय आमका मासे मिळाले नाही म्हणून दादा काकाक जाका आता मिळात तो आता आमका उद्या आणून देत. त्याचो तुमका मी बनवतानाचो रेसिपीचो व्हिडिओ दाखवतोय. दादा काका रात्री मासे पकडूक गेले तेव्हा केवढी मोठी गुंजली आणलेली ती बघा. पहिल्यांदा आधी माशाची खवळा काढून घेऊया. मगे त्या माशाचे समान मापात फोडी कापून घेऊया. माशाचे फोडी स्वच्छ पाण्यात तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेऊया.
पेर.
स्वच्छ धुतलेल्या माशाच्या फोडीत दोन चमचे मीठ घालून पंधरा मिनिटं तसेच ठेवूया.
पंधरा मिनिटांनंतर मीठ लावून ठेवलेले माशाचे फोडी परत स्वच्छ धुवून घेऊया. आता स्वच्छ धुतलेल्या माशाच्या फोडीमध्ये दोन चमचे कोकमाचो आगळ, एक चमचो आलं लसूण पेस्ट घालून घेऊया.
पसर.
परत ह्याच्यात अर्धा चमचो मीठ टाकून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचो म्हणजे आमचो मालवणी अरोमाचो मासळी मसालो दोन चमचे टाकून घेऊया. ह्यो मसालो जर तुमका हयो असा तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आता ह्या सगळ्या मिश्रण व्यवस्थित मिक्स करून पंधरा मिनिटा मुरत ठेवूया. मासे मुरेपर्यंत तवसर आपण तळूची तयारी सुरू करूया. सगळ्यात आधी आपण बारीक रवो अर्धो पेलो घेऊया. त्याच्यात दोन चमचे तांदळाचा पीठ आणि वाईच हळद घालून घेऊया. ह्याच्यात पण आमचो मालवणी अरोमाचो मासळी मसालो एक आणि अर्धो चमचो घालून घेऊया. आता ह्याच्यात चवीपुरता मीठ घालून घेऊया आणि चांगला मिक्स करून घेऊया. तवो गरम झालो असा याची खात्री करून लाकडी घाण्यावरचा तेल घालून घेऊया. आता या मुरत ठेवलेल्या माशांका रव्याचा मिश्रण सगळ्या बाजून लावून घेऊया. रव्याचं मिश्रण लावलेली ही माशाची फोड आता तेलात मस्त भाजून घेऊया. आता या माशांच्या फोडींचो रंग बघा किती मस्त बदामी इलो. आता मासे भाजल्याचो वास पण मस्त घरभर पसरलो.
नाही, पण तुका दवरता पण मारले ना त्याने आरामात.
कोण कोणतं
दादा भाई तुमका त्रास देतात.
परत कोणतं परत येतो.
आता मासे छान भाजलेत ह्याची खात्री करून आपण त्यांका ताटात काढून घेऊया. आता मी मासो आणि भाकरी खाऊक जातोय. दादा काकांनी दिलेल्या माशाची रेसिपी मी तुमका दाखवले. ह्यो व्हिडिओ तुमका जर आवडलो असा तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.